निवडणुकांचे अनेक सर्वे येत असतात, त्यामुळे जास्त आनंदी व्हायचं नाही आणि दुःखही करायचं नाही. आपण आपला खेळ शांतपणे खेळायचा असतो, कॅप्टन कूल धोनीसारखा, असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. सध्या राज्यासह संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकांचं वारं वाहतंय. त्याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या भुवया उंचावल्या असल्याचं पाहायला मिळत आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी बच्चू कडू आणि शरद पवार यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली यावर देखील सुप्रिया सुळे यांनी भाष्य केले. त्या त्या बोलताना म्हणाल्या की जर ती चर्चा बंद दाराआड झाली तर ते मला कसं कळेल? अपात्रतेचा निर्णय काय होईल यावर पुढची भूमिका ठरवू, असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत.
डीपीडीसीचे सदस्य आहेत, आता ते कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांच्या जवळपास आठशे कोटींच्या कामांना स्थगिती दिली, मात्र शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून आता कोर्टात जाण्याची भूमिका आहे. ते एका सरकारमध्ये असून देखील ते कोर्टात जाण्याच्या भूमिकेत आहेत.
मी गेले तीन महिने सांगते किंवा चारच असतील, कमी नाही, की या सरकारमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. आणि मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की या राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत आपले भुजबळ साहेब. भुजबळ साहेबांसारख्या मंत्र्याला जर कॅबिनेटमध्ये तुम्ही बघताय, ते चॅनल्सवर बोलतात, कॅबिनेटमध्ये त्यांचं कोणी ऐकत नाही. त्याच्यामुळे अर्थातच संजय राऊत साहेब जे म्हणतात की ह्या सरकारमध्ये आणि कॅबिनेटमध्ये गँगवॉर चालले, अशीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जे राऊत साहेब म्हणतात किंवा मी जे पॅ पॉलिसी पॅरालिसिसबद्दल गेले तीन चार महिने म्हणतंय, हे त्याच्यातूनच सिद्ध होतंय.
अकोल्यामध्ये जे अ, शेतकऱ्यांचं कृती प्रदर्शन पार पडलं, यामध्ये devendrafadnavis भाषण करताना काही शेतकरी त्यांच्यावरती संतापले, कुठेतरी त्यांच्या विरोधात त्यांचा रोष दिसून आला. काय वाटतं?
हा वैयक्तिक कुणाचा विरोध नसतो, हा चुकीच्या धोरणांचा आहे. आमची लढाई वैयक्तिक कुणाचीच नाही आहे. आमची लढाई भारतीय जनता पक्षाच्या शेतकरी विरोधी नीतीच्या विरोधात आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूनी आहेत, ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. आम्ही महिलांच्या बाजूनी आहेत, ते महिलांच्या विरोधात आहेत. आम्ही अंगणवाडी सेविकांच्या बाजूनी आहेत, ते अंगणवाडी सेविकेच्या विरोधात आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जो गरीब आहे, शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, त्याच्या विरोधात हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.